नमस्कार मंडळी, लिसन विथ Poonam या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, देवादिदेव महादेव यांनी सांगितलेला राम नामाचा महिमा आज आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यामुळेच व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तर मंडळी, एके दिवशी महादेवाला विनाकारण कोणाला तरी नमस्कार करीत असताना पाहून पार्वतीने मोठ्या आश्चर्याने महादेवांना विचारले की हे देवा, दररोज तुम्ही कोणाला नमस्कार करीत असता? महादेव उत्तरले, हे देवी, जो कोणी एक वेळ राम नाम घेईल त्याला मी तीन वेळा प्रणाम करीत असतो. पार्वतीने एक वेळा महादेवांना विचारले, देवा, तुम्ही स्मशानात कशाला जात असता आणि तेथील चिताभस्म अंगाला का फासून घेत असता? महादेव तिला लगेच स्मशानात घेऊन गेले. तेथे नुकतेच एक शव अंत्यसंस्कारासाठी मृताच्या नातेवाईकांनी आणले होते. आणताना राम नाम सत्य हे म्हणत म्हणतच ते लोक त्या शवास स्मशानात घेऊन आले होते. महादेव म्हणाले, पार्वती, या स्मशानात लोक जेव्हा मृत व्यक्तीच्या शवास अंत्यक्रियेसाठी म्हणून घेऊन येतात तेव्हा राम नाम घेत घेतच येतात आणि परंपरेच्या निमित्ताने का असेना हे सगळे लोक स्मशानात येताना मला अत्यंत प्रिय असलेलं रामनामच घेत येतात आणि मला अत्यंत प्रिय असलेले हे रामनाम ऐकायलाच मी नित्य स्मशानात येत असतो. तसेच इतक्या साऱ्या लोकांना रामनाम घेण्याचे निमित्त मिळवून देणाऱ्या त्या शवाचा मी सन्मान करीत असतो आणि चितेत भस्म होऊन त्या शवाची झालेली राख मी माझ्या अंगाला फासत असतो. रामनाम घेणाऱ्याबद्दल माझ्या मनात इतकं प्रेम आहे. एकदा महादेव कैलासावर पोचले आणि त्यांनी पार्वतीला भोजन मागितले. पार्वती विष्णू सहस्त्रनाम म्हणत होती. ती म्हणाली, देवा, अजून माझे विष्णू सहस्त्रनाम म्हणून झालेले नाही, कृपया थोडे थांबावे. महादेव म्हणाले की याला तर वेळही भरपूर लागेल आणि तुला त्रासही अधिक होईल. म्हणून संत मंडळी जसे सहस्त्रनामाला लहान करून लघुनाम घेतात तसेच तूही कर. पार्वती हात जोडून म्हणाली, देवा, संत मंडळी हे कसे करतात हे आपण मला देखील सांगावे, मलाही त्याची उत्सुकता लागून राहिलेली आहे. त्यावर महादेव म्हणाले, तू केवळ एक वेळा रामनाम घे, तुला भगवंताची एक सहस्त्र नावे घेण्याचे पुण्य लाभेल. एकच रामनाम एक हजार दिव्य नावांच्या बरोबरीचे आहे. पार्वतीने मग तसेच केले. पार्वत्योवाच केनोपायेन लघुना विष्णोर्नाम सहस्त्रकम पठ्यते पंडितैर्नित्यं श्रोतुर्मिच्छाम्यहं प्रभो.
ईश्वर उवाच श्रीराम राम रामेती रमे रामे मनोरमे सहस्त्रनाम तत्तुल्यम रामनाम वरानने. हे रामनाम सर्वच संकटांचे निवारण करणारे, सर्वच प्रकारची संपदा प्रदान करणारे, साऱ्या विश्वाला विश्रांती शांती देणारे आहे आणि म्हणूनच हे नाम मला नित्य वंदनीय आहे, असे महादेवांनी पार्वतीला सांगितले. आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्. तर मंडळी, आशा करते तुम्हाला आजचा हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. त्यामुळेच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.